नमस्ते, चला तर आज आपण बनवूया गूळ शेंगदाण्याचे लाडू, तेही गुळाचा पाक वगैरे न करता अगदी सहज. तर इथं एक वाटी शेंगदाणे मी खमंग भाजून घेतलेले आहेत, जेवढं सहज निघतं तेवढंच साल काढून घेतलेले. खोबरं घेतलेले एक वाटी किसून आणि खारीकसुद्धा फोडून घेतलेले आहे बारीक. तर हे सर्व साहित्य काय करायचं, मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. 7-8 बदाम, 7-8 काजूसुद्धा त्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि थोडा थोडा गूळ घालून हे मिक्सरला मस्त असं वाटून घेतलेलं आहे. जास्त पण बारीक करायचं नाही. आणि असे मस्त एका हाताने सुद्धा लाडू बघा सहज बांधता येतात. गुळाचा पाक वगैरे अजिबात करण्याची गरज नाही. तर पहा एकदम छान असे एकाच हाताने असे लाडू मी वळून घेतलेले आहेत. तर नक्की या पद्धतीने लाडू बनवून बघा, खूप छान होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. किती छान मस्त झालेत बघा लाडू.